श्री खाटू श्याम महाराज यांच्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून साक्री येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे गोमातांच्या गळ्यात रिफ्लेक्टिव्ह बेल्ट बांधण्यात आलेत. रात्री या गोमातांना कुठलीच अडचण निर्माण होऊ नये म्हणून हा उपक्रम राबविण्यात आला. तसेच यानिमित्त साक्री ग्रामीण रुग्णालयात फळ वाटपही करण्यात आले.
रात्री बेरात्री रस्त्यावर गोमातांचा वापर मोठ्या प्रमाणात असतो. यापासून वाहनधारकांना नजरचुकीने या गोमातांना आपले वाहन देखील ठोकले जात असते. यामध्ये निष्पाप गोमातांना अपघातास सामोरे जाऊन ते जखमी होत असतात. दिवसेंदिवस उद्भवत असलेल्या या समस्येला लक्षात घेत जय मल्हार ग्रुप विजापूर येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी रात्री बेरात्री रस्त्यावर फिरणाऱ्या गोमातांच्या गळ्यात रिफ्लेक्टिव्ह बेल्ट बांधण्यात आले, जेणेकरून वाहनाच्या लाईटचा प्रकाश या बेल्टवर पडून अपघात टळू शकेल म्हणून हा उपक्रम या सामाजिक कार्यकर्त्यांनी राबविला. तसेच साक्री ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळं देखील वाटप करण्यात आले.
तर जय श्रीराम, जय गोमाता. तर भावांनो, आम्ही आज सगळे मित्र परिवार जमलेलो आहे. ते म्हणजे कशासाठी? तर आपली जी गोमाता आहे ती रस्त्यावर फिरते आणि अचानक कधी ट्रक येतो, मोठी गाडी येते, आपल्या गोमातेला ठोकता आणि मरण पावते आपली गोमाता. त्याच्यासाठी आज आम्ही सगळे मित्र परिवार साक्रीचे जमलो आहोत. ते कशासाठी? गोमातेच्या गळ्यात आम्ही बेल्ट टाकू, ते म्हणजे गाडीचा जो फोकस येतो तर गोमातेच्या गळ्यात तो बेल्टवरती चमकेल आणि ही जी घटना होते ही वाचेल. त्याच्यासाठी आज सगळं मित्र परिवार जमलेला आहे आणि हे चांगलं काम करत आहे म्हणून गोमातेची हत्या सुद्धा होते, याच्यासाठी सगळे जमलेले आहेत.
तुमच्यातर्फे.